दर्श अमावस्या सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आलेली आहे. ही अमावस्या सोमवारी आल्याने आणखीन महत्त्वाची सोमवती अमावस्या असणार आहे. अमावस्येला सुरुवातीला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार असून अमावस्या समाप्ती दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्ती होईल. ही अमावस्या आपल्या पूर्वजांना स्मरण करून त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी तसेच मुक्ती मिळावी यासाठी त्यांचं श्राद्ध घालण्यासाठी खूप महत्त्वाची समजली जाते. दर्श अमावस्या दोन हजार पंचवीसमध्ये पिंडदान केले जाते. यावेळी तुम्ही अमावस्येला पिंपळाच्या झाडाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. या असे केल्याने घरातील दोष मुक्त होतात. गाईला चारा घालावा. असे केल्याने पूर्वजांना मुक्ती मिळते. पूर्वजांच्या नावाने श्राद्ध किंवा तर्पण करावे. पूर्वजांना गोड पदार्थाचा नैवेद्य करावा. दर्श अमावस्या फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या दर असणार आहे. अमावस्येला पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करावी. दर्श अमावस्येला श्राद्धविधी करावा. घरातील सुखासाठी तर्पण करणे महत्त्वाचे मानले जाते. अमावस्येला उपवास करावा. ज्यांना आर्थिक अडचणी आहेत, घरात रोगराई किंवा नोकरीच्या अडचणी येत असतील तर त्यांनी दर्श अमावस्येला पितृदान अन्नदान करावे, पितृ अन्नदान करावे.